हा व्हिडिओ पाहण्यापूर्वी कृपया आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्ही तुमच्यासाठी असेच तुमच्या ज्ञानात भर टाकणारे व्हिडिओ आणू शकेल. सध्या राज्यात विविध विभागात भरती प्रक्रिया राबविण्यात येत आहे. त्यातच प्राप्त माहितीनुसार सध्या एसटी महामंडळात सद्यस्थितीत शहाऐंशी हजार पाचशे बासष्ट कर्मचारी कार्यरत आहेत. यात वर्ग एक, दोन, तीन, चार अशा वर्गनिहाय कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. परंतु शासन मंजूर एक लाख पंचवीस हजार आठशे चौदा कर्मचारी असताना आजतागायत एकोणतीस हजार तीनशे एकसष्ट पदे रिक्त आहेत. याचा एसटीच्या दैनंदिन कामकाजावर परिणाम होत असून महामंडळाचे मोठे आर्थिक नुकसान होत आहे. यासोबत पदोन्नती व सेवाज्येष्ठता मिळाल्याने कर्मचारी व अधिकाऱ्यांचे लाखोंचे नुकसान होत असून नियोजनाचा अभाव असल्याने ही पदे अद्याप रिक्त असून यासाठी कर्मचारी वर्ग खात्यांचे महाव्यवस्थापक जबाबदार असल्याचा आरोप एसटी कर्मचारी संघटनांकडून करण्यात येत आहे. त्यामुळे ही भरती प्रक्रिया लवकरात लवकर राबविण्यात यावी अशी मागणी सर्व स्तरातून होत आहे. त्यातच काल म्हणजेच सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी राज्यात रिक्त पदांसाठी लवकरच होणार मेगा भरती अशी माहिती खुद्द मुख्यमंत्र्यांनी दिली आहे. तेव्हा या भरतीमध्ये एसटी महामंडळाचा नंबर लागतो का हे बघावे लागेल. अन्य महत्त्वाच्या भरती. एसटी महामंडळात दरवर्षी सेवाज्येष्ठता यादी प्रसारित केली जात नसल्याने अनेक अधिकारी व कर्मचारी यांचे पदोन्नती मिळाल्याने लाखोंचे नुकसान होत असल्याचे निदर्शनास येत आहे. दोन हजार एकोणीस नंतर अधिकाऱ्यांची सेवाज्येष्ठता यादी प्रसारित करण्यात आलेली नाही. दोन हजार एकोणीसच्या सेवाज्येष्ठता यादीवर दोन हजार बावीस ते दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये एकूण आठ वेळा डिपार्टमेंटल प्रमोशन कमिटीची डी पी सी बैठक घेण्यात आली आहे. विभागीय कर्मचारी वर्ग अधिकारी पदच रिक्त. महामंडळात अनेक विभागात विभागीय कर्मचारी वर्ग अधिकारी हे पदच रिक्त असल्याचे निदर्शनास येत आहे. हा विभाग पातळीवरील मुख्य प्रशासनात महत्त्वाचा घटक अधिकारी असल्यामुळे प्रशासनाचा बोजवारा उडाला आहे. कर्मचाऱ्यांची पदबढती, वेतन निश्चिती, वेतन बढती, रजा इत्यादी बाबत अनेक तक्रारी होत आहेत. कामगार अधिकारी व विभागीय सांख्यिकी अधिकारी ही पदे सुद्धा रिक्त असल्याचे निदर्शनास आले आहे. याशिवाय नीट नियोजन केल्याने अनेक विभागात वाहन परीक्षक, सहाय्यक कारागीर, वाहतूक नियंत्रक, सहाय्यक वाहतूक निरीक्षक, वाहतूक निरीक्षक, कार्यशाळा अधीक्षक, वाहतूक अधीक्षक अशी अनेक पदे भरण्यात आलेली नाहीत.